म्हणून नाही, आपला हा ओपन हरास आहे.
पण महाराष्ट्र
हो, CCI साठी केलंच नाहीये, हा ओपन हराससाठी आहे.
टाइम
पण एखाद्या शेतकरी आले मार्केटला, त्याला हे थोडी म्हणू शकतो मी, इथं जो स्टँड आपला आहे तो आहे,
तो आहे, प्रोसेस तशीच राहील.
ही राहील तेही राहील, दोन ठिकाणी आपण व्यवस्था करू. जिनिंगवाल्याची व्यवस्था तेच राहील, आपली पावती राहील, इथं जे प्रोसिजर राहील ते तिथं राहील आणि इथं पण राहील, दोन्ही ठिकाणी शेतकऱ्याच्या इच्छेनुसार त्याला ते करता येईल.
आता जो आपला सेस पहिले आपण घेतो,
हो,
त्याच्यात संस्थेला नुकसान होतं का?
पहिला सेस नाही, पहिला सेस जो प्रायव्हेटचा आपला संस्थेचा आहे तो 1 रुपया 5 पैसे असा आहे. आणि CCIचा जो आहे 95, सॉरी नाही नाही, CCIचा हा 55 आहे, म्हणजे अर्धा आहे, आणि 5 असा CCIचा आहे. CCIचा रेट कमी आहे सेस.
जे भवन बनवून राहिले ते कास्तकारासाठी, त्याचे काही दर वगैरे राहतील?
हो. ते त्याच उद्देशाने केलं की बा 25-30 वर्षापासून ते पडलेलं होतो. आपला उद्देशच तो आहे की बा त्याचं मेंटेनन्स, म्हणजे बाजार समितीपासून, बाजार समिती आजच्या परिस्थितीत स्ट्रॉंग आहे, म्हणजे बा तिथून काही आलं तर काही इथं काही बिघडल ते शेवटी शेतकऱ्याच्या ज्याची काही ताकद नाही त्याच्या सोयीसाठीच आहे. फक्त फार कमी रेटमध्ये आपण त्यांना सर्व सुविधा तिथं देऊ, बस अशा टाईप.
नो लॉस नो प्रॉफिट. शेतकऱ्याला
पण एकदम असंही नाही काहीतरी, पण कमीत कमी बाकी याच्यापेक्षा आपण हेच करू,
त्याला नॉमिनल पैसे असले तर त्याची किंमत होते.
किंमत होईल.
फुकट जर ठेवलं तर त्याची किंमत होत नाही.
हा,
अंदाजे 25%.
नाही, त्याचं प्लॅनिंग आता आपण संचालक मंडळ बसू, म्हणजे बाजार समितीचा त्याच्यापासून पैसे कमावणे हा उद्देश राहणार नाही, म्हणजे भरमसाठ पैसा काही असा कमावणार नाही. फक्त त्याच्यातच मला आनंद त्याचा एवढाच राहील की बा आता बंद पडलेलं होतं इतक्या वर्षाचं, पण तिथं आज लोकांचं होऊन राहिलं, तेवढंच आपल्याला सेवा म्हणून ते आपण करू.
आणि शेतकरी बाजार समितीत कापूस मागवतो समजा आता आपण हे सुरू केलं.
हो हो,
आता म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जे व्यापारी आहे तिथं जाऊन शेतकरी घेऊ शकतात.
नाही नाही, तसं नाही. CCI आपण जे जाहिरात केली, आपण जो हा प्रोग्राम केला इथं बाजार, हे ओपन हर्राससाठी केलेला आहे. ओपन हर्रासमध्येच 2-3 दिवस व्यापारी पण आले, हर्रास पण झाला ओपन मध्ये, पण कदाचित ते भाव पडले काही झाले असेल तर मग CCI उतरली आणि CCI कापूस घ्यायला लागला. पण आता ते तेव्हा 25 गाड्या 50 गाड्या होत्या, आता एकदम 500 गाडीवर गेलो. काही कास्तकाराची गैरसोय झाली, त्याच्यामध्ये काही कास्तकाराचे मलाही फोन आले, तर कास्तकाराच्या दृष्टीनं, कास्तकाराच्या सांगण्यावरून हे आपण त्यांना तशी मुभा देऊन राहिलो की ते मार्केट कमिटीचं सर्व पावत्या वगैरे राहीलच. हो.
तर शेतकरी तिथं समजा आता कापूस घेऊन जाऊ शकतात.
पण त्याची हो जाऊ शकते.
डायरेक्ट.
हो, शेतकऱ्यांना म्हटलं की बा मला संध्याचा आणि तिकडे जवळ पडून राहिला तर इकडे किंवा मग सकाळपासून बा 9 वाजेपर्यंत थांबा.
परवडत नाही बा.
9 वाजल्यानंतर तिकडे प्रॉब्लेम असा आहे की 11:45च्या अंदर याची बिलिंग झालं तरच ठीक आहे.
एका पद्धतीने शाखा आपलं, एका पद्धतीने शाखा राहते बाकीच्या ठिकाणी.
हा. शाखा म्हणजे माणसं.
माणसं आहे, माणसं.
माणसं राहतील ना, बाकी
माणसं आहे.
म्हणजे शेतकऱ्याचं आज जर माल आणला तर ते असं नाही केलं तर मग ते बिल होत नाही आणि 11:45च्या आतच त्यांना ते करावं लागते.
त्यांची
पण आता CCI मध्ये असं आहे की CCIच्या त्या रेकॉर्डवर असं आहे की तुम्ही कुठल्याही महाराष्ट्रातला घेऊ शकता, तुम्ही अडू नाही शकत. त्याला आपण काय करणार आहोत?
त्याला काहीतरी हे असेल ना.
आपल्या इथं बाजारात, आपल्या दर्यापूरमध्ये काय झालं की दर्यापूरमध्ये 50-100 रुपये भाव उचा चालला, म्हणूनच बाहेरचं येऊन झाला ना आपल्या जवळ.
हा, आपले जास्त. सातबारा मग इथल्या कास्तकाराचा पाहिजे का कुठलाही चालते?
नाही नाही, कुठलाही CCI कुठलाही.
महाराष्ट्र.
आपल्या दर्यापूरचा कापूस आपल्या भातकुलीला चालला.
कुठलाही.
हो.
हो.
तिथेही खरेदी होऊन जाईल.
दर्यापूरचेच जीन आहे ना तिकडे.
भातकुलीला चालला ना.
चांदूर बाजारला चालला.
हा.
हो.
सातबाऱ्यावर बंधन नाही.
चांदूर बाजारला जीन आहे ना.
हा.
सातबाऱ्यावर.